नमस्कार. नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि नेहमीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यात प्रथम क्रमांकाचा निकाल देणारा जिल्हा ठरलेला आहे. तसं पाहिलं तर गेली अनेक वर्ष सिंधुदुर्ग पॅटर्न हा राज्यात दहावी आणि बारावीचा पॅटर्न ठरू लागलेला आहे आणि अशातच सावंतवाडी तालुक्यातून बाजूलाच लागून असलेल्या सावंतवाडी शहराला मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव या हायस्कूलची प्रथम आलेली विद्यार्थी निधी चंद्रकांत राऊळ आणि तिचे आई-बाबा चंद्रकांत राऊळ आणि मनीषा राऊळ आपल्यासोबत आहेत. सोबत तिच्या दोन लहान भगिनीसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण थेट जाऊया निधीकडे. निधी प्रथमतः शहाण्णव पॉईंट वीस टक्के म्हणजे ninety six point twenty percent घेऊन ती शाळेत प्रथम आली. तुझं मनपूर्वक आमच्या सत्यार्थ न्यूजतर्फे अभिनंदन बेटा.
Thank you.
सर्वप्रथम सांग की निकाल हाती आल्यावर शहाण्णव पॉईंट वीस टक्के मिळाले, कसं वाटलं?
अ, निकाल हाती आल्यावर म्हणजे त्यावेळी अक्षरशः गहिवरूनच आलं. अ, म्हणजे आई-बाबांचंही स्वप्न होतं, माझंही स्वप्न होतं आणि सगळेजण होतेच, त्यामुळे अ, शहाण्णव पॉईंट वीस आणि सोबतच शाळेत पहिली आली हे ऐकून खूपच आनंद झाला.
तू अभ्यास जी तुझी पद्धत होती अभ्यास करायची ती नेमकी कशी होती? म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तुझी शाळाचं टायमिंग तर दहा ते पाच असेल, मग मधल्या काळामध्ये तुझं अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं?
हं. अ, माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून व्हायची आणि मी काढलेले नोट्स होते ते मी सकाळच्या सत्रात म्हणजे नऊ वाजेपर्यंत मी वाचन, पाठांतर करायचे व स दहा ते पाच शाळेचा टायमिंग असल्याने नंतर अ, पाच वाजता शाळेतून आल्यावर साडेपाचपर्यंत फ्रेश होऊन, न्याहारी वगैरे करून अ, नंतर मी अभ्यासाला म्हणजे शाळेतून दिलेला अभ्यास होता, लिखाण होतं ते पूर्ण करायचे. रात्री मी कधी जागरण केलं नाही. म्हणजे अ, जूनपासून शाळा सुरू झाली तेव्हापासून मी नियमित अभ्यास सुरू केला, त्यामुळे कधी जागरणाची गरज पडली नाही. त्या दहा वाजेपर्यंत मी जास्तीत जास्त साडेदहा अकरापर्यंतच अभ्यास केला आणि स रात्रीच्या सं ले रात्रीच्या सत्रात लेखन वगैरे आटोपलं.
शाळेतून शिक्षक किंवा तुझे वर्गमित्र, मैत्रिणी यांची तुला अभ्यास करताना कशी मदत झाली?
अ, म्हणजे शाळेतून शिक्षक मला कायमच सपोर्ट करायचे, सुरुवातीपासूनच सपोर्ट करायचे. कधी मला असं अ, दबावाखाली कधी आणलं नाही. कायम प्रोत्साहितच करत गेले. तसंच शाळेतील मु विद्यार्थी होते, माझे मित्र-मैत्रिणी होते, त्यांना कधी कुठचा विषय अडला, कोणत्या प्रश्नांचं पाठांतर वगैरे घ्यायचं झालं, तर ते सरळ माझ्याकडेच यायचे. त्यामुळे अ, त्यांचा सराव घेता-घेता माझाही सराव होऊन जायचा. अ, हां, एकमेकांना मदत करत करतच
म्हणजे एकमेकांना मदत केली तुम्ही. तुझा आवडता विषय कुठला होता शाळेत?
अ, इंग्लिश, गणित दोन.
इंग्रजीमध्ये किती मार्क्स मिळाले
अ, इंग्रजीमध्ये अठ्ठ्याण्णव मार्क्स मिळाले, गणितात चौऱ्याण्णव.
आणि गणितात? Very good. आपण जाऊया तिचे बाबा चंद्रकांत राऊळ आहेत. राऊळ साहेब, तुमचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन. तीन कन्या, त्यातली पहिली कन्या निधीने आज तिचा झेंडा इथे म्हणजे नुसता झेंडा नाही लावला तर तो एकदम फडकवला आहे.
बरोबर.
तर तिच्या या यशाबद्दल काय वाटतं?
एकूणच आनंद झाला, म्हणजे आपल्या मुलीने पहिला नंबर घेतला शाळेत, ते ऐकूनच हे.
आता तू आपल्या कोकणामध्ये नाही आहे, पण आमच्या घाटावरती सा एक प्रथा आहे की मुलगा हा वंशाचा दिवा आहे, पण तुमच्याकडे तब्बल तीन तीन पणत्या आहेत, म्हणजे मुली, तिघं मुली आहेत तुम्हाला.
हं. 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 हो. हं. हो. हो.
याबद्दल तुम्ही इतर नागरिकांना काय सांगाल?
काय नाही, मुलगा असो मुलगी असो, दोन्ही सारखे, तसं काही नाही.
खूप छान संदेश दिलेला आहे. निधीची आई ही सुद्धा म्हणजे त्यांच्या रक्तातच तो टॅलेंटपणा आहे. अर्थात डी एन ए आपसुकच आलेला आहे तिघही त्या आपल्या मुलींमध्ये. तळवणे शाळे शाळा क्रमांक एकमध्ये त्या सहाय्यक शिक्षिका म्हणून प्राथमिक विभागात कार्यरत आहेत. मॅडम, तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन.
Thank you sir.
आज मोठ्या मुलीनं खूप मोठं नाव दिलेलं आहे. एक शिक्षिका आणि एक आई ह्या दोन्ही बाबतीत आपल्याला काय वाटतं?
शिक्षिका म्हणून एक म्हणजे आपल्या मुलीने नेहमीच टॉप असावं ही अपेक्षा होतीच, त्याप्रमाणे आई म्हणून सुद्धा तीच अपेक्षा होती आणि निधीने ती पूर्ण केलेली आहे. म्हणजे जसं निधीची मळगाव इंग्लिश स्कूल ही शाळा आहे, तशी माझी मळगाव इंग्लिश स्कूलच शाळा आहे.
हम्म.
आणि ज्याप्रमाणे निधीने सांगितलेलं होतं की त्या शाळेत बोर्डवर दहावीत आलेल्या मुलांची नावं, म्हणजे नंबर पहिला आल्यानंतर होणारे जे कौतुक असतं ते वेगळंच असतं.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी आम्हालाही वाटायचं की आमच्या मुलींची नावं त्याच्यावर आली पाहिजे आणि निधीने ती सुरुवात केलेली आहे. खूप खूप अभिमान आहे की आम्ही निधीचे आई वडील आहोत आणि निधीच्या यशाबद्दलही खूप अभिमान वाटतोय.
दादांना जो प्रश्न विचारला तोच प्रश्न मी तुम्हालाही विचारतो. मुलगा पाहिजेच असा अट्टाहास काही लोकांचा असतो, पण तुम्हाला एक दोन नव्हे तब्बल तिघही तुम्हाला अक्षरशः लक्ष्मी तुमच्या घरात जन्माला आलेला आहे, कसं वाटतं?
कसं आहे, तीन मुली म्हणजे कुठेतरी मुलगा हवा या अपेक्षेनेच तीन मुली आहेत. परंतु तरी सुद्धा आता मुली असताना म्हणजे अगदी खरं सांगायचं झालं तर काही गोष्टी सांगताना वल्गना वाटतील जर आपण काही सांगितलं तर, पण मुली म्हणजे हर्षदा तिसरी मुलगी आमची झाल्यावर कुठेतरी जरासा आमच्या अपेक्षांना धक्का बसलेला, परंतु जे आपल्याला मिळालं नाही त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्याचं सोनं करणं हेच आम्ही ठरवलं आणि त्या उद्देशानेच आमच्या मुलींचं शिक्षण हेच आता उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या दृष्टीने वाटचाल करत आहोत.
त्याच्यात समाधान. नक्कीच त्यांच्यातली प्रगल्भता जी आहे, एका शिक्षिकेच्या अंगी असलेली प्रगल्भता निश्चितच त्यांच्या बोलण्यातून आणि त्यांच्या एकूण मनोगतातून आपल्याला लक्षात येईल. मी पुन्हा निधीकडे जातोय. निधी, प्रत्येकाचं एक ड्रीम असतं, एक स्वप्न असतं. तुझं आता दहावीनंतर ही पहिली परीक्षा तर तू एकदम छान बऱ्यापैकी म्हणजे शहाण्णव पॉईंट वीस टक्के काही खायची गोष्ट नसते, खूप छान मार्क्स मिळाले. आता पुढचं तुझा जो प्रवास आहे तो पुढचं स्वप्न तुझं काय आहे?
खरं तर मला पब्लिक सर्व्हिसच करायची आहे, पण त्यासाठी एक सेकंड ऑप्शन म्हणून मी इंजिनिअरिंग करणार आहे.
म्हणजे प्लॅन ए आणि प्लॅन बी तू करणार आहे.
हां, हां, बरोबर.
मग त्या दृष्टीने तू जेईचा अभ्यास करणार आहेस.
हो, जेईचा अभ्यास करणार.
अच्छा अच्छा. मग आता जेईबद्दल तुला काय माहिती आहे?
कशी असते परीक्षा, काय आहे त्याची काही?
हां, जेई ऐकून माहीत आहे की जेई ही जगातील दुसरी कठीण परीक्षा आहे आणि हां, खूप अभ्यास करावा लागतो.
हम्म, हम्म. खूप अभ्यास करावा लागतो आणि खूप वेळ आपल्याला वाचन करावं लागतं.
हो.
मग आहारावर परिणाम झाल्यास अजून बिकट अवस्था होणार, काय वाटतं?
म्हणजे अभ्यासासोबतच आहारही घेतला पाहिजे.
हे तू सांगते आता, ठीक आहे, दिखाव पे मत जाओ.
हो.
पण तिने आपली ताकद ही इथून दाखवलेली आहे, इथून नव्हे. आणि खरोखर निधीचं कितीही कौतुक केलं तसं ते कमीच आहे. आपण निधीची छोटी लाडकी ताई, अर्थात तिला आपण तिचं नाव काय, समृद्धी.
समृद्धी.
समृद्धी सुद्धा आपल्यासोबत आहे. आपल्या मोठ्या ताईबद्दल छोट्या दीदीला काय वाटतं? ताईने आता तर नाव कमवलं आहे, साहजिकच तुझ्यावर आता प्रेशर आहे, कारण तू पण आता नववीला गेलीस, पुढच्या वर्षी पुन्हा तू दहावीला.
हो. हो.
तिचा पहिलं नाव आता कोरलं गेलेलं आहे, तुला काय वाटतं?
तिने केलं तसंच आता मला करायचं आहे, त्यामुळे तिने केली तेवढ्यापेक्षा जरा तयारी मला पण करावी लागेल.
शहाण्णव पॉईंट वीस आहेत.
त्याच्या अधिक टार्गेट आता मला.
वा, क्या बात आहे. याला म्हणतात की प्रेरणा. ती छोटीशी तिची अगदी छोटी बहीण आहे, चौथीला आहे, हर्षदा, तिच्याकडे जाऊ. अगं तुझ्या दीदीला खूप छान मार्क मिळाले, कसं वाटतं तुला?
मला छ खूप छान वाटतं, कारण मला दी दु दीदी एक नंबर दीदी दुसऱ्या दीदीपेक्षा जास्त मार्क मिळवणार, ती दोन नंबर दीदीपेक्षा मी जास्त मार्क मिळवणार.
अरे वा, किती मार्क्स मिळवणार तू? हंड्रेड पैकी हंड्रेड मिळवशील?
हो.
<laughs> शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतो आपण, पण ह्या शुद्धतेची किंवा ह्या प्रगल्भतेची, ज्ञानाची ही जी भूक आहे खऱ्या अर्थानं ही कुठेतरी वाढते आहे. आणि निश्चितच हे आशादायी चित्र मळगाव, केवळ मळगावसाठी नाही, समस्त कोकणवासियांसाठी, एकूणच महाराष्ट्रासाठी खूप छान आहे. आणि एकूणच निधी तुला पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आज निधीचे आईबाबासुद्धा आपल्यासोबत होते आणि तिची दोन लहान बहिणी भावंड तीसुद्धा आपल्यासोबत होते. एकूणच शहाण्णव पूर्णांक वीस टक्के घेऊन पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन आपल्या आईबाबांचं नाव रोशन करणारी निधी यू पी एस सी किंवा एम पी एस सी सारख्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षांमध्ये उत्तीर्ण होऊन पुन्हा झेंडा रोवण्याचं तिचं स्वप्न आहे. पण त्यासाठी तिने प्लॅन दोन आखले आहेत. प्लॅन ए तिचा लोकसेवा आहे, पण प्लॅन बी आहे इंजिनिअरिंग. आणि तिला पुढील प्रवासासाठी सत्यार्थ न्यूजकडून हृदयापासून शुभेच्छा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट सामाजिक परबसह सत्यार्थ न्यूजसाठी सावंतवाडी.